या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. Ghongade वस्ती भागातील कपाळे वडिलांच्या पाळीव श्वानावर साळींदर या प्राण्याने काटेरी अस्ताने हल्ला केल्यानंतर वनविभागाला जाग आलं असं म्हटल्यास वावगं ठरू नये, कारण गेल्या दहा बारा दिवसांपूर्वी साळींदर या प्राण्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यावेळी कोणत्याच संबंधित अधिकाऱ्यांनी स्वतःहून जबाबदारी घेऊन कारवाईला सुरू करणे गरजेचे होते. घोंगडे वस्ती येथील कपाळे शेतालगत असलेल्या घराजवळ अनेक दिवसांपासून साळींदर फिरत असल्याची माहिती पुढे आली. कपाळे यांच्या शेतात असलेल्या श्वानाशी आणि साळींदर यांची झटापट झाल्याची घटना श्वानांच्या संपूर्ण तोंडावर साळींदरचे काटे टोचलेले फोटो हे अधोरेखित करते. या घटनेनंतर कपाळे वकिलांनी शनिवारी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून संपूर्ण हकीकत सांगितली आणि टीमसह या भागाची पाहणी करण्याची मागणी केली. अधिकाऱ्यांनी या भागाची पाहणी करून योग्य तो उपाययोजना करून साळींदरला पकडण्याचे आश्वासन दिले. या पथकाने शनिवारी या भागाला भेट दिली असताना माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी त्यांची भेट घेऊन साळींदरला जेरबंद करण्याची मागणी केली. दरम्यान या भागातील साळींदरच्या श्वानावरील हल्ल्याने आजूबाजूच्या परिसरातील नागरिकात घबराट पसरली आहे. दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त अकराशे नव्याण्णव रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग चारशे नव्याण्णव रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C Solapur. Mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस किंवा शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव. आजच भेट द्या.